या रस्त्यामध्ये खड्डे पडतच राहणार, कारण का हे काम झालेलं आहे पूर्ण निकृष्ट दर्जाचं. स्वतः तुमच्या माहितीसाठी सांगतो, जितेंद्र सिंग ग्रुप ऑफ कंपनीचं कामच ते आहे की प्रत्येक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम करायचं आणि ठेकेदारांना कामं देत राहायचं. प्रत्येक वेळी लोकांनाच त्रास का हो? का आजच खड्डा, आता एक महिना झाला नाही तो खड्डे भरून घेतले होते तरी आणि हा खड्डा पडला. कशासाठी पडला? कोण जाब विचारत नाही. सामाजिक शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून मी आज इथं रस्त्यावरती बसलोय. कोण दुसरा आमदार खासदार इथं बसलेला नाही रस्त्यावरती. आणि मी शेतकऱ्यांसाठी उसात नव्हे, रस्त्यावर नव्हे, तर गटरात सुद्धा बसू शकतो जर माझ्या शेतकरी राजावर जर अन्याय होत असेल तर.
कर्नाटकातून राधानगरी मार्गे कोकणात जाणारा हा राज्य महामार्ग आणि राज्य महामार्गावरती बघितलं तर खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य झालेलं आहे आणि या खड्ड्यावरती बळीराजा संघटनेचे कार्यकर्ते असतील आणि मनसेचे कार्यकर्ते असतील यांचं एक अनोखं आंदोलन इथं पाहायला मिळतंय. ते अक्षरशः इथं खड्ड्यात बसून तिथं त्यांनी आंदोलन केलं आहे. आंदोलनकर्त्यांना आपण थेट विचारणार आहोत की आपण कशा पद्धतीने आंदोलन करणार आणि शासनाला याचा इशारा आपण दिला होता का?
संबंधित कार्यवाही ही गेली 2018, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 गेली 4 ते 5 वर्ष झालं ह्या रस्त्याचं कामच होतंय. 2018 साली हे काम मंजूर झालं. 2019 साली हे कामामध्ये मुदत वाढवून दिली, कारण कोरोना काळामुळे त्याला मुदत वाढवावी लागली. हे ॲक्च्युली काम होतं 250 कोटी रुपयाचं देवगड ते निपाणी. हे काम केलेलं आहे 125 कोटी रुपयाच्या आसपास. ह्या कामाला एक वर्ष कंप्लीट झालेले आहे. रस्त्यामध्ये खड्डे तुम्ही आता बघू शकताय. रस्त्यामध्ये मी इथं मला काय लोकांची दया नाही आहे असं नाही आहे, मी समाजासाठी नेहमी झटतोय आणि झटत राहणार. माझं फक्त एकच शासनाला विनंती आहे, ह्या कामाची चौकशी झाल्याशिवाय मी मागे हटणार नाही. या कामामध्ये पूर्ण घपला झालेला आहे आणि त्यासाठी मी लाक्षणिक उपोषण कलेक्टर ऑफिस या ठिकाणी येत्या या जर मला निर्णय मिळाला नाही योग्य तो, तर तुम्ही येत्या 5 ते 6 दिवसामध्ये मी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी उपोषणामध्ये हा निर्णय मी घेऊन
मध्यंतरीच्या काळामध्ये हे खड्डं बुजवण्याचं काम देखील केलं होतं. तब्बल 45 दिवस हा रस्ता बनवण्यासाठी हे काम थांबवून, गाड्यांची वाहतूक सगळी थांबवून हा रस्ता बनवला होता, तरी सुद्धा या रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
या रस्त्यामध्ये खड्डे पडतच राहणार, कारण का हे काम झालेलं आहे पूर्ण निकृष्ट दर्जाचं. स्वतः तुमच्या माहितीसाठी सांगतो, जितेंद्र सिंग ग्रुप ऑफ कंपनीचं कामच ते आहे की प्रत्येक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम करायचं आणि ठेकेदारांना कामं देत राहायचं आणि ठेकेदारांच्याकडून लोकांना वरच्या पदाधिकाऱ्यांना कमिशन भेटते, त्यांच्या खुर्च्या सेफ आहेत, गरीब इतर रस्त्यावरती मरतोय. तुम्ही बघू शकताय वाहनांची परिस्थिती. मला एवढंच म्हणायचं आहे, प्रत्येक वेळी लोकांनाच त्रास का हो? का आजच खड्डा, आता एक महिना झाला नाही तो खड्डे भरून घेतले होते तरी आणि हा खड्डा पडला. कशासाठी पडला? कोण जाब विचारत नाही. सामाजिक शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून मी आज इथं रस्त्यावरती बसलोय. कोण दुसरा आमदार खासदार इथं बसलेला नाही रस्त्यावरती. आणि मी शेतकऱ्यांसाठी उसात नव्हे, रस्त्यावर नव्हे, तर गटरात सुद्धा बसू शकतो जर माझ्या शेतकरी राजावर जर अन्याय होत असेल तर.
भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथं पाऊस असतो आणि या पावसाच्या कारणामुळे का असेना रस्त्यावरती खड्डे पडले जातात असं सुद्धा एक जाणकारांचं मत आहे. आपण काय सांगाल त्याबद्दल?
प्रत्येक ठिकाणी तीच परिस्थिती आहे साहेब. ज्या ठिकाणी पाऊस देखील नाही त्या ठिकाणी सुद्धा खड्डे पडलेले आहेत. काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे ते खड्डे पडतात. मला एक सांगा, आज रस्ता केलाय तुम्ही, पावसाळ्यात रस्ते करता, काय होणार होत्या रस्त्याची परिस्थिती? पाऊस पडायलाच तुम्ही परत काम मिळण्यासाठी तुम्ही पाऊस पडायच्या सुरुवातीलाच कामं घेता का? शासन पण त्या पद्धतीचा विचार करूनच देते, कारण का शासनाला पण त्याचा महसूल जात असतो. लक्षात घ्या, माझा एवढाच एक विचार आहे की तुम्ही प्रत्येक वेळी जर हे चुकीचे प्रकार करत असाल तर तुम्हाला शेतकऱ्याची मुलं किंवा शेतकरी राजा सैल सोडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.